नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतीचा 8a उतारा म्हणजेच होल्डिंग सरळ आणि सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या फोनचा वापर करून कसे डाउनलोड करू शकता तेही 2 मिनिटांमध्ये मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे त्याबद्दलची माहिती की तुम्ही तुमच्या फोनमध्ये फक्त 15 रुपयामध्ये तुमचा डिजिटल 8a उतारा किंवा तुमची सातबारा तुम्ही कसे डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचे. गुगलवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सातबारा असे टाईप करून घ्यायचे आणि त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जी वेबसाईट दिसेल डिजिटल साइन्ड सातबारा लॉग इन, याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असा काही इंटरफेस दिसेल, त्यामध्ये तुम्हाला डाव्या बाजूला हे 2 ऑप्शन दिले जातील. यामध्ये जो न्यू ऑप्शन आहे म्हणजेच OTP based log in आहे. तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करण्याची काही आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला मोबाईल नंबर टाकून येथे तुम्ही लॉग इन करू शकता. तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असो किंवा नसो, तुम्हाला इथे सरळ तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर येथे सेंड OTP ला क्लिक करायचं आहे. सेंड OTP ला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फोनवरती एक OTP येईल, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला ते व्हेरीफाय OTP याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर असा काही तुमच्या समोर इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिलेले आहेत. येथे तुम्ही तुमची डिजिटल सातबारा काढू शकता आणि 2 नंबरचे ऑप्शन आहे डिजिटल साइन्ड 8a उतारा म्हणजेच तुमच्या शेतीची होल्डिंग तुम्ही कशी काढू शकता. तर इथे तुम्हाला डिजिटल साइन्ड 8a उतारा याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खालच्या साईडला यायचं, थोडंसं खालच्या साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे पेमेंट दिसत असेल 45 रुपयांचं. तर हे मी माझ्या फोनवरती ऍड केलेलं आहे. आता तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला इथे फक्त 0 दाखवेल. तर तुम्हाला इथे पेमेंट कसे ऍड करायचे, तर तुम्हाला इथे रिचार्ज अकाउंट याला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर एक तुम्हाला होल्डिंग जर काढायची असेल म्हणजेच 8a उतारा, तर त्यासाठी तुम्हाला 15 रुपये असे पेमेंट लागते. तर तुम्हाला इथे त्यासाठी तुम्हाला इथे 15 रुपये असे टाकून घ्यायचे आणि खाली आल्याच्या नंतर पे नाव याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर I accept refund policy तुम्हाला याला पण क्लिक करून घ्यायचंय आणि कन्फर्म करायचंय त्याला. तुमच्या समोर असे काही ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला डेबिट क्रेडिट कार्ड किंवा SBI corporate credit card, internet banking ह्या काही थोड्याशा अवघड प्रोसेस आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक सर्वात सोपी प्रोसेस आहे UPI, म्हणजेच तुम्ही तुमच्या फोनपे, पेटीएम किंवा गुगल पेहून याला पेमेंट करू शकता. तुम्हाला याला UPI ला क्लिक करून घ्यायचंय. क्लिक केल्याच्या नंतर जर का तुम्ही मोबाईलवरती करत असाल तर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खालच्या साईडला ॲप ओपन होतील, त्यामध्ये तुम्हाला गुगल पे, फोनपे असे ऑप्शन दिले असतील. त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही एका ॲपला क्लिक करून या वेबसाईटवर हे 15 रुपयाची तुम्हाला पेमेंट करायचे आहे. पेमेंट केल्याच्या नंतर आणि जर का तुम्ही लॅपटॉपवरती करत असाल तर त्याला तुम्हाला इथे UPI QR असे ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पे नावला क्लिक करायचं आहे आणि असा काही तुम्हाला एक बारकोड दिसेल, या बारकोडवरती तुम्हाला स्कॅन करून पैसे पे करायचे आहे. पे केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पैसे ॲड होऊन जातील.
त्यानंतर बघा, पेमेंट केल्याच्या नंतर या वेबसाईटने मला बाहेर टाकले. बाहेर टाकले असताना बी तुम्हाला पुन्हा इथे OTP ने लॉग इन करायचे आहे. तुम्ही केलेले पेमेंट कुठेही जात नाही. तुम्ही ज्या मोबाईल नंबरने लॉग इन केलेले आहे त्या मोबाईल नंबरच्या ID वरती ते पेमेंट जमा होऊन जाते. येथे तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचे आहे. सेंड OTP करा. त्यानंतर इथे OTP टाकून घ्या. OTP टाकल्याच्या नंतर इथे व्हेरीफाय करून घ्यायचे तुम्हाला. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथे डिजिटल साइंड 8a उताराला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला यायचं आहे. हे बघा, इथे 45 रुपये होते, आता इथे 60 रुपये झालेले आहेत, म्हणजे आपले पैसे यामध्ये ऍड झाले. आता तुम्हाला तुमची 8a उतारा कसा काढायचा, त्यासाठी तुम्हाला इथे तुमचा सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे. तुम्हाला जिल्हा निवडल्याच्या नंतर खाली तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर खाली तुम्हाला तुमचे गाव म्हणजेच तुमची जमीन कोणत्या गावाच्या शिवारामध्ये आहे ते गाव तुम्हाला इथे व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर आता बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला खाता नंबर विचारला आहे. हा खाता नंबर तुम्हाला तुमच्या सातबारावरती तुमच्या नावाच्या समोर दिलेला असतो. तो खाता नंबर तुम्हाला येथे टाकून तुम्ही तुमची होल्डिंग येथे डाउनलोड करू शकता. जर का तुमच्याकडे खाता नंबर नसेल किंवा तुमच्याकडे होल्डिंग काढलेली नसेल आणि खाता नंबर तुम्हाला माहीत नाही तर तुमची होल्डिंग कशी काढायची, त्यासाठी इथे ऑप्शन दिलेले आहे 3. त्यामध्ये आहे तुमच्या नावाचे पहिले, तुमचे पहिले नाव म्हणजे तुमचे स्वतःचे नाव तुम्हाला इथे टाकून पण तुम्ही तुमची होल्डिंग काढू शकता. येथे तुम्हाला तुमचे नाव टाकायचे आहे. नाव टाकल्याच्या नंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली येते बघा, त्या गावामध्ये असलेल्या शेतकऱ्यांची तुम्हाला इथे यादी दिसेल. यामध्ये आले असलेले तुमचे नाव तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे डाउनलोड ऑप्शनला क्लिक करून तुम्ही तुमची होल्डिंग काढू शकता.